आपण दोघंही एकाच क्षेत्रामधले असल्यामुळे वेगळी तुझी आणखी ओळख करून देण्यासाठी, कारण तुझी नाटकं लोकांना माहिती आहेत, नाटकं म्हणजे रंगभूमीवर करत होतीस ती नाटकं. पण अचानक आम्हाला आठवते, मलाच काय आमच्या सगळ्या प्रेक्षकांना आठवते, हे सगळं करता करता तू गायब झाली.
गायब झाले नाही, लग्न केलं.
क्या बात आहे, व्हेरी गुड.
<laughs> खरं सांगू म्हणजे खरं ह्या प्रश्नाचं उत्तर सिरियसली द्यायला पाहिजे आणि तुझ्याशी सिरियसली बोलणं म्हणजे जरा कठीण आहे. मी लहान असताना माझी आई नोकरी करत असे आकाशवाणीवरती, माहिती आहे तुला.
आई
आणि असं शाळेतनं घरी वगैरे आल्यावरती मला असं खूप वाटायचं की आपण घरी आल्यावरती आई असावी घरी, तिने दरवाजा उघडावा, आपल्याला छानपैकी कॉफी करून द्यावी, असं खूप वाटायचं. आणि ज्या दिवशी सेकंड संडेच्या दिवशी सुट्टी असल्यावरती मला जो काय आनंद व्हायचा की आज घरी गेल्यावरती आई असेल आणि आपल्याला स्वतःच्या हाताने कुलूप उघडून आज जायचं नाहीये. तर माझं लग्न झाल्यावरती जेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हाच मी ठरवलं की ते जे माझं फिलिंग होतं ते माझ्या मुलाला वाटतं कामा नये. अतिशय प्रकर्षाने मला असं वाटलं की माझ्या आईची ती गरज होती. तिने जर नोकरी केली नसती, माझे वडील खूप लहानपणी गेले, तर आम्हाला शिक्षण मिळणं, मी माझी मोठी बहीण, आम्हाला मोठं करणं हे शक्यच झालं नसतं. त्यामुळे तिला जावंच लागलं नोकरीसाठी, नाईलाजास्तव जावं लागलं. पण मला काही नाईलाज नव्हता, ती माझी आवड होती. तर माझ्या आवडीसाठी माझ्या मुलाच्या आयुष्यातलं ते सुख मला हिरवायचं नव्हतं. त्यामुळे अतिशय जाणीवपूर्वक मी निर्णय घेतला. मुलाच्या आयुष्यातनं एक पालक तर गायबच आहे, कारण अशोक इतका बिझी होता आहेही की त्याला तेवढा वेळ घराला देणं, मुलाला देणं शक्यच नसतं. तर निदान एक पालक तरी मुलाच्या आयुष्यात कायम असलाच पाहिजे सध्याच्या जीवनात तर नक्कीच.
की तू म्हणतेस की अशोक हा सतत गायब होता, मग अनिकेत, मग मला तुमच्या दोघांचं एक मला जो विचार तू मगाशी इथे आल्या नाही प्रश्न नाहीये.
तू काहीतरी मला भयंकर प्रश्न विचारत नाहीयेस ना, मी उत्तर देणार नाही.
नाही तर म्हणजे तुमच्या दोघांची एक वाक्यता मला कुठे कळली, अनिकेत या नावामध्ये कळली की अशोक आणि निवेदिता ह्या तुम्ही दोघांच्या नावांमधली अक्षरं घेऊन ते त्याचं बनवलेलं नाव, इथे तुमच्या दोघांची मधली एक वाक्यता, प्रेम कळते
अनिकेत, हो. नाही नाही, असं काही झालं नाही. अशोक जरी गायब असला तरी इतका तो मूल वेडा आहे आणि तो इतका, म्हणजे मी अगदी अभिमानाने सांगू शकते की टोटली घर वेडा आहे की पॅकअप असा प संपला की तो घराच्या दिशेने धावत सुटतो. त्याच्यामुळे स्वतःच्याच, हे महत्वाचं आहे.
स्वतःच्याच. हे किती छान. नाही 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 नाही, आपलं मी सहज विचारलं, बाकी काही नाही.
अरे म्हणजे मी माझ्या नवऱ्याचं कौतुक करते या प्रोफेशन मधले असून की तो पूर्णतः पॅकअप असा प ऐकला की तो घरी धावत सुटणार. आणखीन तो जेवढा काही वेळ असायचा, म्हणजे त्या दोघांचं जे असतं की त्याला अंघोळ घालण्यापासून वगैरे सगळं लहानपणी अशोक करायचं.
बा बा बा. तुमचा जेव्हा प्रेमविवाह जमला तर तुमच्यात मागणी कुणी कुणाला घातली?
गमतीदार गोष्ट आहे, कोणीच कोणाला मागणी घातली नाही. खरं विश्वास बसणार नाही. तुमचा बसतोय का विश्वास कोणाचा? कोणाचाच बसणार नाही. आम्ही दोघांनी एकमेकांना मागणी घातली नाही, बट we decided की आम्ही लग्न करणार आहोत. आता हे कसं घडलं हे मी आता एक्सप्लेन नाही करू शकणार, एक्सप्रेस नाही करू शकणार.
मग हे कोणी कोणाला सांगितलं? बरं.
कदाचित मला वाटतं तुम्ही येतो तुमच्या या कार्यक्रमामध्ये कधी अशोकला बोलवाल तेव्हा त्याला पण हा प्रश्न विचारा, तो पण तुला हेच उत्तर देईल. आमची मैत्री होती, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं, पण ते असं झालं की आपण अमुक तारखेला लग्न करायचं असं झालं.
अरे वा.
आणि त्याच्यामध्ये आमचे दोन अतिशय जवळचे मित्र सचिन आणि दुसरा लक्ष्मीकांत बेर्डे. <laughs> खरंय.
पण काय काय तुमचा हा संसार सुरू झाला, तुम्ही एकमेकांच्या प्रेमात पडला, पण त्याला तुम्ही असा विचार नाही काय केला, म्हणजे तू तरी की तू निवेदिता जोशी, बरोबर, म्हणजे ती ज्याला म्हणतो ना की पोळी,
म्हणजे एस्पेशली मी तर प्रेमात पडले म्हणजे चक्क केळ्याच्या सालीवरनं पाय घसरून जसा माणूस पडतो तशी प्रेमात पडले.
आ हा हा ती साल जपून.
मला सुरुवातीला काहीच स्वयंपाक करता येत नव्हता अजिबात.
अरे मग तेव्हा तुम्ही काय बाहेर जेवायचात मग?
म्हणजे <laughs> मी ट्राय करायचे रे, म्हणजे मी माझ्या आईला फोन करायचे. एक दिवशी तर मला असं आठवतं मी आईला फोन करून विचारलं की मटकीला मोड कसे काढायचे.
वाह वाह वाह, कहानी ने मोड़ लिया ना फिर, और कहानी ने एक मोड़ लिया.
मला मटकीला मोड म्हणजे शरम वाटते आता सांगायला की मटकीला मोड. आई इतकी चिडली की तुला लाज वाटत नाही, तू मला फोनवरती विचारतेस मटकीला मोड कसे काढायचे. मग एकदा मी ठरवलं की काही नाही, आपण आज निग्रहाने पुरणपोळी करायची. पुरणपोळी केली वगैरे, अशोक बिचारा आला, त्याने ती पुरणपोळी खाल्ली.
हम्म हम्म
मग नंतर बोलला, म्हटलं काय रे कशी झाली? म्हटलं काय, म्हटलं अरे पुरणपोळी. मग खाली लिही ना, म्हणजे मला कळेल जरा लिहायचंच तरी खाली. खाण्यावर तुला एक गंमत सांगते. सुरुवातीला ना माझ्या आईचा आणि माझ्या बहिणीचा वगैरे आमच्या लग्नाला विरोध होता जरा, ह्या प्रोफेशनमधला मनुष्य आणि सगळ्या अशा बाबतीमध्ये.
हम्म हम्म
तर एकदा अशोक आमच्या घरी आला होता आणि आई वगैरे नव्हती, तर मी पोहे केले त्याच्यासाठी.
हम्म
आणि नंतर जेव्हा आई ऑफिसमधनं घरी आले तेव्हा मिनलनी सांगितलं, आई तू अजिबात काळजी करू नकोस, कधीही Ashok Saraf निवेदिताशी लग्न करणं शक्य नाही, कारण तिने इतके भयंकर पोहे केले होते <laughs> की ते खाल्ल्यावरती कुठलाही माणूस तिच्याशी लग्न करणं शक्य.
हम्म. त्यामुळे म्हणतो आमचा अशोक खूपच संयमी आहे.
<laughs>
सेटवरती, सेट नंतर जो आम्ही अशोक पाहतो तसाच अशोक घरी असतो का?
अशोकचा सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तो एक अतिशय उत्कृष्ट माणूस आहे.
ते आहेच ना.
त्याच्यामुळे अतिशय उत्कृष्ट माणूस असल्यामुळे त्याच्यापाशी कुठल्याही प्रकारचं दुटप्पीपणा नाहीये. म्हणजे तो जसा आहे तसा आहे, तसाच आहे सगळीकडे आणि सगळ्याच माणसांच्या बाबतीत.
हो हो तस नाही, पण तो म्हणजे तो घरी हे करतो का पण, म्हणजे घरी काय काय करतो म्हणतो विकेट तुझी काढणं किंवा
ते तर तो 24 तास करत असतो.
मला एकदा अशोक
तो त्याला असं नेहमी असंच घरी येऊन म्हणणार, अरे मी किती दिवसांनी तुझं दोन कान बघतोय. मला 2 मिनिटं कळलं नाही. म्हटलं म्हणजे नाही, आज किती दिवसांनी मी तुझे दोन्ही कान बघतोय, मला आता कळतंय की तुला दोन कान आहेत. म्हटलं का? कारण तुझ्या एका कानाला कायम फोन असतो. <laughs>
म्हणजे तू इतर गृहिणींसारखं जरी गृहिणीपद स्वीकारलंस तरी सुद्धा तू या क्षेत्रापासून दूर नाहीस.
हां,
तर मला तुझ्या निर्मातीपणाबद्दल, म्हणजे तू निर्माती म्हणून कशी?
मला वाटतं ह्या क्षेत्रात एकदा आलं की मनुष्य ह्या क्षेत्रापासून दूर जाऊच शकत नाही. एकदा का तो तोंडाला रंग लागला की तो कायमचा लागला.
हां, मग तू निर्माती झाल्यानंतर मला सांग, अशोक त्या तुमच्या मालिकेमध्ये मुख्य भूमिका करतोय, मग त्याचं मानधन कोणी ठरवलं?
<laughs> मान आम्ही त्याला सध्या भरपूर देतोय, धनाचं नंतर बघूया.
मला तुझ्याकडून काहीतरी ऐकायला आवडेल.
कवितांचा अतिशय नाद आहे, मला अतिशय आवडतात कविता.
आवडतात तुला, आवडेल ती.
कुठली म्हणावी सुचत नाहीये, पण एक अशी वसंत बापटांची कविता ऐकवते. छोटी मुलगी, मग तरुणी आणि मग होणारं गृहिणीत रूपांतर. बकुळी खाली भोळी चिमणी, बकुळी खाली भोळी चिमणी खेळत बसली छप्पा पाणी.
किंचित अपऱ्या नाकाची भुरक्या झिपऱ्या केसांची.
बर.
किंचित अपऱ्या नाकाची भुरक्या झिपऱ्या केसांची. दिवस उडाले गाता गाणी तरी खेळली छप्पा पाणी. दिवस उडाले गाता गाणी तरी खेळली छप्पा पाणी. काचा गहिऱ्या रंगाच्या आभाळाच्या भिंगाच्या.
हो हो हो.
धुक्यात विरले पडके देऊळ दवात न्हाले कोकम पाऊल. धुक्यात विरले पडके देऊळ दवात न्हाले कोकम पाऊल. भिजली नक्षी मेहंदीची झोप उडाली बिंदीची. उलगडताना अडले थोडे गुंजवनातील चकवे कोडे. उलगडताना अडले थोडे गुंजवनातील चकवे कोडे. घट्ट उसवत्या बाहीचे बोलणार मी नाहीचे. कानी कुंडल बाभुळलेले ओठी जांभूळ गाभुळलेले.
हो हो हो.
कानी कुंडल बाभुळलेले ओठी जांभूळ गाभुळलेले.
गाभुळलेली.
गळ्यात माळा हाताच्या पुरे पुरे रे आत. सुटली कोडी फुटल्या काचा. सुटली कोडी फुटल्या काचा. सुकली बकुळी पिचल्या टाचा. सुकल्या माळा तेव्हाच्या पुन्हा भेटशील केव्हाच्या. सुकल्या माळा तेव्हाच्या पुन्हा भेटशील केव्हाच्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
चिमणी झाली पुरती शहाणी विसरून गेली वेडी गाणी. चौरस घरटे ऊब सुखी कसे कायसे बुचमुखी.